विद्यार्थी मित्रांनो, वर्ग पाचवा स्कॉलरशिप विषय गणित प्रकरण पहिले आंतरराष्ट्रीय व रोमन संख्या चिन्हे यामधील स्वाध्याय क्रमांक एक पॉईंट दोन आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आठवी स्कॉलरशिप गणित बुद्धिमत्ता चाचणी तसंच एन एम एम एस मानसिक क्षमता चाचणी या सर्व व्हिडिओचे लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. स्वाध्याय क्रमांक एक पॉईंट दोन, प्रश्न पहिला, L X V D C M या रोमन संख्या उतरत्या क्रमाने लिहा. आता उतरत्या क्रमाने लिहायचं म्हणजे काय, सगळ्यात अगोदर मोठी संख्या लिहावी लागेल उतरत्या क्रमाने लिहायचं, डिसेंडिंग ऑर्डर त्याला आपण म्हणतो. आता सगळ्यात मोठी बघा हे एल. आता हे एल म्हणजे किती आहे, इथं आपण घेऊयात या ठिकाणी, ही किती एल, एल म्हणजे किती पन्नास, हे तुम्हाला माहिती आहे. नंतर एक्स, एक्स म्हणजे किती आहे दहा. नंतर व्ही, व्ही म्हणजे किती असेल पाच. नंतर डी, डी म्हणजे किती आहे पाचशे. सी म्हणजे शंभर आणि एम, एम म्हणजे एक हजार. आता जेव्हा आपण उतरता क्रम घेऊयात तर सगळ्यात अगोदर काय येईल, सर्वात मोठी, सर्वात मोठी कोणती याच्यामध्ये हे एक हजार एम, म्हणजे एम काय असेल स्टार्टला असेल, एम असेल स्टार्टला उतरत्या क्रमानं. आता इथं व्ही आहे, इथं व्ही आहे, इथं सी आहे, इथं एम आहे, म्हणजे पुढच्या आपल्याला बघायची गरज पडत नाही, डायरेक्ट पर्याय क्रमांक चार आपण उत्तर लिहू शकतो, कारण एमने सुरू होणार फक्त इथं एकच आहे. जर दोन असते पर्याय त्याच्यामध्ये तर आणखी पुढचे आपल्याला घ्यावे लागले असते. आता इथं आपल्याला घ्यायची गरज नाही. तरी मग बघूया, समजा हे एम, नंतर इथं पाचशे म्हणजे इथं डी आलं, ठीक आहे, पुढचं बघायची गरज नाही. पर्याय क्रम प्रश्न क्रमांक दोन, आता हे इथे हे किती आहे पाच, सहा वजा चार, सहा वजा चार हे किती येतं दोन, किती येतं दोन, म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे त्याचं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक तीन, सरळ रूप द्या. बघा आता एम, एम याचा अर्थ होतो एक हजार भागिले किंवा छेद डी, डी याचा अर्थ होतो पाचशे आणि गुणिले सी याचा अर्थ होतो शंभर. ठीक आहे, हे उदाहरण आपल्याला सोडवायचं आहे. तर आता हे पाचशेनं इथं याला भागाकार करायचा आहे. पाचशेने एक हजारला भागितलं, पाचशे एक पाचशे, पाचशे दोन्ही हजार, म्हणजे याचा भागाकार केला इथे किती येईल ते दोन, याचं उत्तर काय येईल दोन, आणि दोन गुणिले शंभर ते काय झालं दोनशे, दोन गुणिले शंभर दोनशे, आणि दोनशे आपण हे कसं दाखवणार, शंभरसाठी सी आणि हे परत सी, हे दोनशे, म्हणजे पर्याय क्रमांक चार हे त्याचं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक चार, इथं बेरीज आहे, हे किती आहे नऊ आणि किती आहे अकरा, हे किती आहे हे नऊ आहे अधिक हे किती दहा आणि एक अकरा, किती आलं त्याचं वीस, इथं कुठं वीस आहे पर्याय क्रमांक एक मध्ये वीस आहे. प्रश्न क्रमांक पाच, आता हा प्रश्न थोडा काळजीपूर्वक बघा.
आता घड्याळात पावणे नऊ वाजले आहेत. दहा मिनिटानंतर मिनिट काटा कोणत्या अंकावर असेल? आता हे घड्याळ तुम्हाला माहिती आहे सर्वांना, घड्याळामध्ये वेळ तुम्हाला प्रत्येकाला सांगता येत असेल. ठीक आहे, साधारणतः हे घड्याळाचं चित्र आहे. इथे काय असतात, हे कोणते अंक असतात? हे बारा, तीन, सहा, नऊ आणि याच्यामध्ये एक असतात. ठीक आहे, हा सहा, हे सात, हे आठ, हे नऊ, हे दहा आणि अकरा. आता जेव्हा पावणे नऊ वाजले तर पावणे नऊ जेव्हा वाजलेले असतील त्यावेळेस तास काटा आणि मिनिट काट्याची पोझिशन काय असेल? तर जो मिनिट तास काटा आहे हा आठच्या आणि नऊच्या मध्ये म्हणजे या ठिकाणी असेल. आठच्या आणि नऊच्या मध्ये हा इथं काय असेल, हा तास काटा असेल. आणि मिनिट काटा कुठं असेल? मिनिट काटा हा एक्झॅक्ट नऊवर असेल. मिनिट काटा हा एक्झॅक्ट नऊवर असेल म्हणजे पावणे नऊ वाजले. आता दहा मिनिटांनंतर मिनिट काटा कुठे जाईल मग? बघा इथं हे पाच मिनिटं होतात, हे दहा मिनिट, म्हणजे नऊ, दहा, अकरा. कुठं जाईल तो मिनिट काटा? दहा मिनिटं आणि अकरावर. कुठं जाईल? अकरावर. कोणत्या अंकावर असेल? अकरा या अंकावर असेल. म्हणजे पर्याय क्रमांक दोन त्याचं उत्तर येईल. पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक सहा, एका प्रेक्षकगृहात एका रांगेतील आसनांचे क्रमांक हे दहा, वीस, पंचवीस आणि एक सव्वीस, म्हणजे सव्वीस पासून तर दहा, वीस, तीस हे आणि हे चार आहेत चौतीस पर्यंत. हे कुठून सव्वीस ते चौतीस पर्यंत आहेत. तर त्या रांगेत एकूण किती खुर्च्या आहेत? मग सव्वीस ते चौतीस आपण सरळ मोजू शकतो. सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस. किती खुर्च्या आहेत? नऊ. किती खुर्च्या येतात? नऊ. पर्याय क्रमांक एक. किंवा आपण त्याला असं चौतीस वजा, आता सव्वीस हे धरायचं म्हणजे आपल्याला किती वजा करावं लागेल? चौतीस मधून पंचवीस वजा करावं लागतील. ते किती येईल? चौदा, नऊ, शून्य, नऊ खुर्च्या असतील. पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक सात, पुढीलपैकी आठची तीन पट दाखवणारी संख्या कोणती? आता आठ, आठची तीन पट म्हणजे काय? आठ गुणिले तीन, आठ त्रिक चोवीस. मग चोवीसची संख्या कशी दाखवणार? दहा अधिक दहा आणि चार, म्हणजे हे दहा, दहा आणि दहा वीस आणि हे चार चोवीस. कुठं आहे ते या ठिकाणी? दहा, वीस आणि हे चार चोवीस. हे काय होतं? सव्वीस होतं ते. पर्याय क्रमांक तीन. पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक आठ, रोमन संख्या चिन्हानुसार, आता इथे हे कॅल्क्युलेशन दिलं आणि हा प्रश्न दोन हजार सतरामध्ये विचारलेला सुद्धा आहे. आता हे एम, एम म्हणजे किती होतात? एक हजार. ठीक आहे, वजा डी, डी म्हणजे किती? पाचशे, डी म्हणजे पाचशे भागिले एल, एल म्हणजे किती? पन्नास, एल म्हणजे पन्नास. आता याच्यामध्ये इथं वजाबाकी, इथं भागाकार आहे. जेव्हा असे क्रिया असतात तर त्यावेळेस त्यावेळेस आपण अगोदर काय करणार? भागाकार अगोदर करणार. काय करणार आपण अगोदर? हा भागाकार करणार आणि नंतर मग ही वजाबाकी करणार. आता हा भागाकार इथे आपण इथे बघूयात. पाचशेला पन्नासने भागितला असं पण करू शकतो. पाच शून्य शून्य कॅन्सल झालं आणि पाचने पन्नासला भागितलं ते किती येतं? दहा. किती येतं? दहा. म्हणजे याचं उत्तर किती आलं? दहा. म्हणजे एक हजार वजा याचं उत्तर किती आलं? हा भागाकार किती आला? दहा. आणि एक हजारमधून दहा गेले म्हणजे किती उरतील? नऊशे नव्वद. पर्याय क्रमांक चार. काय येईल त्याचं? पर्याय क्रमांक चार. हे परीक्षेमध्ये विचारलं गेलेलं आहे. प्रश्न क्रमांक नऊ, रोमन संख्या चिन्हानुसार. आता इथं काही ही संख्या दिली आहे, त्यांच्या बेरीज वजाबाकी बेरीज दिले आणि हे परीक्षेमध्ये विचारलेलं आहे दोन हजार अठराला. आता याच्या ज्या किमती आहेत त्या किमती आपण अगोदर ठेवूयात. हे किती आहे? दहा, पाच पंधरा, सोळा, सतरा, म्हणजे किती आलं? सतरा अधिक हे किती आहे? नऊ वजा आता हे किती आहे? चार अधिक सी म्हणजे किती? शंभर. सी म्हणजे काय? शंभर. अगोदर बेरीज, आता इथं बेरीज वजाबाकी बेरीज असते, म्हणजे तुम्ही जो दिलेला क्रम आहे ते त्याच क्रमाने करावं लागेल. गुणाकार भागाकार असतं तर मग आपल्याला गुणाकार किंवा भागाकार त्या अगोदर करावे लागले असते आणि नंतर मग बेरीज वजाबाकी करावं लागले असते. आता सतरा आणि नऊ, नऊ सात सोळा सव्वीस वजा चार अधिक शंभर, एका स्टेपमध्ये एकदाच घेऊयात. आता ही वजाबाकी केली, सव्वीसमधून चार गेले ते किती उरतात? बावीस अधिक शंभर म्हणजे एकशे बावीस. किती आलं त्याचं? एकशे बावीस. पर्याय क्रमांक दोन. काय आला? पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक दहा, इथे किती आता हे दहा वीस तीस आणि हे एक एकतीस. किती ही संख्या? एकतीस. म्हणजे हे एकतीस वजा हे किती? एक. एकतीस मधून एक गेला म्हणजे किती उरतात? तीस. हे किती आहे? दहा वीस, दहा वीस तीस. पर्याय क्रमांक दोन. एकदम सोपं आहे. पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक अकरा, अडीच लाख ही संख्या देवनागरी संख्या चिन्हात कशी लिहितात? आता अडीच लाख याचा अर्थ काय होतो? दोन लाख पन्नास हजार. दोन लाख पन्नास हजार. अडीच लाख म्हणजेच काय? दोन लाख पन्नास हजार. आणि कशामध्ये? देवनागरी. मग देवनागरीमध्ये कुठे दिलेली आहे? या ठिकाणी या प्रकारे. देवनागरी म्हणजे मराठीमध्ये. पर्याय क्रमांक चार. पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक बारा, तीन आठ पाच आठ सात नऊ या संख्येतील हजार स्थान हजारच्या स्थानावरील अंक आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कसा लिहितात? आणि त्याच्यामध्ये हजारला कोणता आहे? हे एकक, दशक, शतक, हजार. हजारच्या ठिकाणी पाच आहे आणि तो कशामध्ये द्यायचा? आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हामध्ये. मग पाच हा आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हामध्ये कसा लिहितात? असा लिहितात. पर्याय क्रमांक दोन. पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक तेरा, सात अंकी सर्वात मोठी समसंख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहाल? आता ही आपल्याला सगळ्यात मोठी जेव्हा लिहायची असते तर त्यावेळेस आपण कशाने सुरू करतो? नऊने सुरू करत असतो सगळ्यात मोठं लिहिण्यासाठी. आता किती अंकी लिहायची आपल्याला? सात अंकी, म्हणजे हा एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. आणि आता जर नऊ घेतले इथे ती काय होईल? विषम होईल. मग सम येण्यासाठी कोणते घ्यावं लागेल? तिथं आठ घ्यावं लागेल. काय घ्यावं लागेल तिथे? आठ घ्यावं लागतील. कुठे येतं ते आठ? शेवटी कुठं आहे? इथं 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 डबल आठ आले म्हणजे हे येणार नाही. म्हणजे काय येईल? पर्याय क्रमांक तीन. बघा सात अंकी आहे का? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात अंकी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चौदा, शेवटचा प्रश्न. गुरुस्मृती विद्यालयात सव्वा दोन हजार विद्यार्थी शिकत आहेत. ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहाल? आणि हा प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेला आहे. खूप सोपा प्रश्न आहे. सव्वा दोन हजार याचा अर्थ काय होतो? दोन हजार दोनशे पन्नास. सव्वा दोन हजार याचा काय होतो? दोन हजार दोनशे पन्नास. आणि ती आंतरराष्ट्रीय म्हणजे इंग्रजीमध्ये. हे बावीस हजार हे मराठीत आलं, हे मराठीत देवनागरीमध्ये आलं, हे म्हणजे हे पर्याय क्रमांक चार. सव्वा दोन हजार याचा अर्थ दोन हजार दोनशे पन्नास. पर्याय क्रमांक चार याचं उत्तर असेल. पाचवीचे जे पुस्तकातले जे स्वाध्याय आहेत त्याचे व्हिडिओची लिंकसुद्धा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. पाचवीचं बुद्धिमत्ताचे चाचणीचे त्याचेसुद्धा व्हिडिओ सगळे Burude Tutorials या यूट्यूब चॅनलवर आहेत.